श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे की श्रावणी अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आता जवळ आलेली आहे आणि पिठोरी अमावस्या ही प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीसाठी तिचं सौभाग्य जपण्यासाठी, त्याचप्रमाणे मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी, संपत्ती, त्याचप्रमाणे संतती, पुत्र पौत्र सौख्य निर्माण होण्यासाठी पिठोरी अमावस्येची आपण आतुरतेने वाट पाहत असतो आणि पिठोरी अमावस्येला आपण पूजा विधीसुद्धा करत असतो. आता पहा, पिठोरी अमावस्या प्रत्येक गावोगावी, प्रत्येक शहरात, प्रत्येक ठिकाणी साजरी केली जाते. फक्त ती साजरी करण्याची पद्धत ही काळानुरूपे बदलत चाललेली चाललेली आहे. आता गावाकडे कसं असतं की बैल वगैरे असतात, गोठा वगैरे असतो, त्याच्यामुळं पिठोरी अमावस्या ही गावाला वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. थोड्याशा शहराच्या भागामध्ये, सिटीच्या भागामध्ये जर आपण आलो तर तिथं काय होतं, तिथं बैल वगैरे गोठा वगैरे काही नसतो, तर मग तिथं थोडी वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. पण ही का बरं साजरी करायची, तर हिच्या मागं सुद्धा तार्किक शास्त्रीय असं रिझन आहे. तर ते रिझन काय, तर ते रिझन असं आहे की पहा, श्रावण महिन्यामध्ये आपण भरभरून उपवास ताप उपवास करत असतो, तपश्चर्या करत असतो, त्याचप्रमाणे आपण व्रतवैकल्य करत असतो आणि ह्या व्रतवैकल्य श्रावण महिन्याची जी सांगता आहे ती आपण पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूर्ण करत असतो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण जे आपल्या घरामध्ये गायी असतील, त्याचप्रमाणे बैल वगैरे असतील, तर त्यांची पूजाविधी षोडोपचारपणे करत असतो. घरामध्ये आपण जे बोलतो ना की अमावस्या वाईट असते, अमावस्या वाईट असते, तर असं नाही. प्रत्येक दिवस असं विशेष असं काहीतरी महत्त्व असतं, म्हणून तो दिवससुद्धा आपण शुभ दिवस म्हणून जर साजरा केला तर कोणताही दिवस वाईट दिवस असा राहणार नाही. प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. तर ह्या पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला कोणती पूजा करायची, कशा पद्धतीने करायची आणि कशा पद्धतीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा, हे सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, अमावस्या दोन दिवस आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. शुक्रवारी अमावस्या स्टार्ट होते आणि शनिवारी अमावस्या संपते. परंतु आपल्याला ही जी पिठोरी अमावस्येची पूजा आहे किंवा बैलपोळा जरी म्हटलं तरी हरकत नाही, किंवा श्रावणी अमावस्या ही आपल्याला कधी साजरी करायची आहे, तर ही आपल्याला शुक्रवारी बावीस तारखेला साजरी करायची आहे. जे काही आपल्याला उपाय तोडगे वगैरे करायचे आहेत ते तुम्ही शनिवारच्या दिवशी शनी अमावस्या म्हणून जरी केलेत तरीही चालेल, काही हरकत नाही. परंतु सेवा जी आहे किंवा ही जी पिठोरी अमावस्येची पूजा आहे ही तुम्हाला शुक्रवारी बावीस तारखेला करायची आहे. आता बावीस तारखेला पहा, बावीस तारखेला कधी स्टार्ट होते तर ते सुद्धा सांगते. बावीस तारखेला सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी सकाळी अमावस्या स्टार्ट होतीये. तर शनिवारी अमावस्या ही अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी म्हणजे दुपारी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी अमावस्या संपतीये. आणि आपण जी काही पहा आपण जी काही हे आहे अमावस्येचे जे काही विधी आहे किंवा जी काही सेवा आहे, पूजा आहे, ती आपण नेहमी काय करत असतो, उदय जो तीर्थ आहे म्हणजे जिथून अमावस्येला सुरुवात होते तिला उदय तीर्थ असं म्हटलं जातं. त्या उदय तीर्थावरतीच आपण सेवा किंवा जी काही विधिवत पूजा वगैरे आहे ती करत असतो. म्हणून ही अमावस्येची पिठोरी अमावस्येची पूजा आपल्याला शुक्रवारच्याच दिवशी बावीस तारखेलाच करायची आहे. आता का करायची हे तर सुरुवातीला सांगितलं, तरीही पुन्हा मी तुम्हाला सांगू इच्छिते की घरातील प्रत्येक सौभाग्यवती जी महिला असते ते महिला महिलाचं सौभाग्य अबाधित राहावं, ते त्या सौभाग्य अबाधित राहावं. त्याचप्रमाणे प्रत्येक आई आपल्या आपल्या मुलासाठी, आपल्या पतीसाठी पुत्र पौत्र सुख लाभावं यासाठी ही पिठोरी अमावस्येची पूजा करत असते. मुलांना यामुळे दीर्घायुष्य प्राप्त होते. मुलांचं सर्व काही छान होण्यासाठी ही पूजा करणं खूप गरजेचं आहे. आता ग्रामीण भागामध्ये मी सांगितलं तुम्हाला का काय असतं, बैल, गाई, शेळी जे काही तुमच्याकडं जे काही जनावरं असतील किंवा जे काही प्राणी असतील त्यांना व्यवस्थित आंघोळी वगैरे घातल्या जातात. आता ज्यांना नदी वगैरे ओढे ना ना ओढे वगैरे जवळ आहेत ते लोक काय करतात, तेथे घेऊन जातात. आणि ज्यांना जवळ नाही तर ते काय करतात, घरीच पाण्याने व्य व्यवस्थित त्या गुरांना व्यवस्थित आंघोळ वगैरे घालतात. त्यानंतर आंघोळ वगैरे घातल्याच्या नंतर त्यांना व्यवस्थित ग हे करतात, बेगडे, आमच्याकडे बेगडं म्हणतात हा, तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. बेगडं म्हणजे पहा ते केस केस म्हणते सॉरी शिंगांना लावले जातात, चमकीचे पेपर असतात, चमकीचे पेपर असतात, ते चमकीचे पेपर त्या बैलांच्या शिंगांना, गाईच्या शिंगांना लावले जातात, त्याला बेगडं असं आमच्याकडे म्हणतात. काही ठिकाणी काय केलं जातं तर एक प्रकारचा रंग असतो पहा, शाडू माती सारखा लाल रंगाचा रंग असतो, तर तो रंगसुद्धा बैलांना, गायींना, शेळ्यांना वगैरे लावला जातो. का तर एक म्हणजे विधी आहे, एक विधी आहे, त्यांना सुद्धा लावला जातो, त्यांनाही आराम भेटावा म्हणून. पाहायला गेलं जर पाहायला जर गेलं तर आता पावसाळ्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये शेतीची कामांना सुरुवात होते. ह्या प्राण्यांना सुद्धा आराम भेटावा, ह्या बैलांना सुद्धा आराम भेटावा, यांच्यासाठी एक दिवस आरामाचा असावा म्हणून सुद्धा असं म्हणलं जातं की बैलपोळा हा सण साजरा केला जातो किंवा पट पिठोरी अमावस्येला गुरांची, बैलांची पूजासुद्धा केली जाते, कारण त्यांनाही कष्टाची कामं ह्या दिवसांमध्ये करावी लागतात म्हणून असं सुद्धा म्हणलं जातं. काही लोक असं सुद्धा म्हणतात. म्हणजे प्रत्येकजण पहा, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. जी काही माहिती माझ्यापर्यंत आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर काय केलं जातं, बेगडं वगैरे लावून त्यांची पूजा वगैरे केली जाते गावाकडं गावाकडं. आणि त्यांच्या त्यांना नवनवीन हे जी बैल वगैरे असतात, बैलांना काय केलं जातं, नवीन वस्त्र म्हणजे त्याला हे म्हणलं जातं बघा, शाली वगैरे बैलांवरती टाकल्या जातात आणि त्या पा टा टाकून त्यांची मिरवणूक वगैरे काढली जाते. बैलांच्या पायामध्ये सुद्धा घुंगरू जे असतात ते घुंगरू वगैरे बांधले जातात. गळ्यामध्ये जी दोरी वगैरे असतात, वेसन वगैरे जी बैलांना वगैरे असते, गुरांना जी दावी वगैरे असतात ती नवीन दावी वगैरे बांधली जातात. त्याचप्रमाणे शिंगांना रिबीनसुद्धा बांधली जाते, रंगीबिरंगी रिबन बांधले जातात. अजून गळ्यामध्ये फुलांचे वगैरे हार घातले जातात. त्याचप्रमाणे काळे जे दृष्टीचे मणी वगैरे असतात ते सुद्धा आजच्या दिवशी जी काही आपल्याकडे जनावरे असतील, गुरं असतील त्यांना काय केलं जातं, बांधले जातात. तर अशा प्रकारे पार बैलांना काजळसुद्धा घातलं जातं. बैलांना काजळ वगैरे घालून अगदी लहान बाळासारखी सगळी बैलांची, गुरांची, सगळ्या गुरांची सजावट केली जाते. त्याचप्रकारे काही ठिकाणी अशी सुद्धा पद्धत आहे की जे आपण कणिक मळतो ना, गव्हाची जी कणिक मळतो, चपात्या किंवा पोळ्या करण्यासाठी जी कणिक मळतो, तर त्याचे गोल असे एकदम मोठे आपले जे बांगडीचा आकार आहे ना, असे मोठमोठे गोल असे शिंगोळी टाईप केलं जातं आणि गोल असा वेढा केला जातो आणि हे सुद्धा बैलांच्या याच्यामध्ये शिंगामध्ये अडकवले जातात. बैल असो, तुमच्याकडे शेळी असो, म्हैस असो, गाय असो, प्रत्येकाच्या ज्यांना ज्यांना शिंग आहे प्रत्येकाच्या शिंगामध्ये, दोन्ही शिंगामध्ये एक एक असं ते हे केलं जातं, अडकवलं जातं, का तर ते छान दिसावं यासाठी असं केलं जातं. आणि पहा आता गावाकडं मग नंतर काय होतं, सकाळी त्यांना धुवून वगैरे सगळं रंगवलं वगैरे जातं आणि सायंकाळच्या वेळी सूर्य मावळल्याच्या नंतर ना पुन्हा हार वगैरे घालून पुन्हा व्यवस्थित झूल वगैरे, झूल म्हणतात हा, जी शाल आपण चढवतो ना त्याला झूल म्हणतात, तर झूल वगैरे चढवली जाते आणि पूर्ण गावभरातून एकदम उत्साहामध्ये मिरवणूक काढली जाते. एकदम म्हणजे ताशे वगैरे हे का ढोल ताशे वगैरे असतात, बँजो वगैरे लावले जातात. आता तर डी जे पण आहेत, डी जे वगैरे लावले जातात आणि भंडारा गुलाल सगळं काही उधळत त्या बैलांची वगैरे मिरवणूक काढली जाते. बैलांची मिरवणूक काढतात, म्हणजे आमच्याकडे तरी बैलांची मिरवणूक काढतात, गाई शेळ्या किंवा म्हशी वगैरे आहेत त्यांची नाही काढली जात, पण बैलांची मिरवणूक काढली जाते. अशा पद्धतीने आमच्याकडे ही पूजा केली जाते. त्यानंतर ना मिरवणुकीला निघाले की तेव्हा त्या बैलांना गूळ खोबऱ्याचा प्रसाद म्हणून दिला जातो किंवा नैवेद्य दिला जातो. त्याचप्रमाणे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, एकतर पोळा म्हणून सुद्धा साजरा केला जातो, बैलपोळा म्हणून सुद्धा हा सण पिठोरी अमावस्येचा साजरा केला जातो, म्हणून पोळीचा नैवेद्य सुद्धा या बैलांना, त्याचप्रमाणे जी जी काही गुरं आपल्याकडे आहेत सर्व गुरांना पोळीचा नैवेद्य दिला जातो, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. असा एकदम षोडोपचारपणे पूजा पिठोरी अमावस्येला केली जाते. पहा, पिठोरी अमावस्येचं खूप खूप महत्त्व आहे. आपण गूळ खोबरं असो किंवा हरभऱ्याची डाळ असो, ती जरी भिजत घालून तुम्ही गाईला, गा जी गावरान आपली गाई आहे पहा, त्या गाईला किंवा जी गाई भेटेल त्या गाईला जरी तुम्ही हातावरती धरून जर हे केलं, चारलं, फक्त ती गाई मारकी नसावी, थोडीशी काळजी घ्या, चारलं आणि त्या गाईची जर लाळ लागली आपल्या हाताला तर आपल्या ह्या ज्या भाग्यरेषा आहेत ना ह्यासुद्धा आपल्याला खूप छान प्रकारे साथ देतात. आपले सगळे ग्रह, सगळं जे काही प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा सॉल्व्ह होण्यास मदत होते. कारण असं म्हणलं जातं की तेहतीस कोटी देव हे गाईच्या पोटामध्ये आहे, म्हणून हे खूप छान आहे. आपण करू ना तितक्या सेवा करू तितके उपाय कमी आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की अशा पद्धतीने गावाकडं पूजा केली जाते. त्याचप्रकारे डाळी वगैरे पण सारल्या जातात. अजून पहा, ही तर पूजा केलीच जाते. त्याचप्रमाणे मातीचे बैल, मातीचे सुद्धा बैल गावाकडं पण आणले जातात, शहरामध्ये सुद्धा जे मातीचे बैल आहेत ते बैल आणले जातात. आणि ते बैल आणून काय केलं जातं, एका पाटावरती एखादं आसन हे दिलं जातं, म्हणजे एखादा पिवळा किंवा लाल रंगाचं वस्त्र घेतलं जातं, ते अंथरलं जातं. त्यानंतर ना त्यावरती थोडंसं आमच्याकडं असं करतात हा, ते सांगते, थोडंसं गहू किंवा तांदूळ किंवा आपली बाजरी आहे, ज्वारी आहे, ती थोडीशी पसरवली जाते आणि त्यावरती ही जी बैल आहेत ही बैलं ठेवली जातात. ह्या बैलांना सुद्धा बेगडं जे आहेत म्हणजे चमकीचे जे अशी एकदम पातळ अशी फीत येते, एकदम पातळ म्हणजे एकच इंचाची अशी पातळ फीत येते, तिला बेगडं म्हणतात. ही बेगडं त्या बैलांच्या सुद्धा शिंगाला लावली जातात घरी आणल्याच्या नंतरनं. त्यानंतरनं ह्या पण बैलांना जे आपण कणिक म्हणतो त्या पिठाचे काय केले जातात, हे केलं जातं, शिंगोळी टाईप केलं जातं, गोल असं वेढा केला जातो, ते भाजतात. हां, ते भाजतात त्या मोठ्याही बैलांना ते भाजतात आणि भाजून नंतरनं थंड झाले की त्या बैलांच्या दोन्ही कानांना शिंगांमध्ये ते टाकलं जातं, छान वाटतं. त्याचप्रमाणे मग पूजा कशी करायची तर हे सुद्धा सांगते. अशा पद्धतीने काय करायचं तुम्हाला, लाल एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, त्यावरती लाल पिवळ्या रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा, त्यावरती गहू तांदूळ तुम्हाला जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही थोडंसं अंथरून घ्यायचं आणि त्यावरती ही बैल जे आहेत मातीचे ते ठेवायचे. पाच बैल आणले जातात. तुमच्याकडे किती आणले जातात सांगा कमेंट्समध्ये. आमच्याकडे पाच बैल आणले जातात. पाचही बैल एका लाईनमध्ये ठेवले जातात. त्यानंतर त्यांना बेगडे चढवले जातात. बेगडे चढवल्याच्या नंतर त्यांच्या शिंगामध्ये हे जे शिंगोळेचं आहे त्या घातल्या जातात आणि नंतर ह्या बैलांना हळदी कुंकू लावलं जातं. पुन्हा अक्षदा व्हायला जातात आणि एक एक फूल ह्या बैलांना अर्पण केलं जातं आणि अशा पद्धतीने ही जी पूजा आहे ती केली जाते. सर्वप्रथम आपण कोणताही उपाय करताना सांगायचं राहिलं की आपण प्रथम दिवा प्रज्वलित करतो, तर प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्या, बैलांना ओवाळून घ्या धूप दीप अगरबत्ती, आणि अशा पद्धतीने ही पूजा करायची आहे. ही पूजा केल्याच्या नंतर ना काही ठिकाणी असंही आहे पहा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी लहान मुलांची सुद्धा नजर वगैरे काढली जाते, तर त्यासाठी कणकेचे दिवे केले जातात. कणकेचे म्हणजे हेच गव्हाच्या पिठाचे छोटे छोटे दिवे केले जातात आणि ह्या दिव्यांनी बैलांची सुद्धा पंचारती केली जाते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जी लहान मोठी मुलं आहेत त्यां त्यांचीसुद्धा नजर वगैरे याने काढली जाते. आणि नंतर ना हे दिवे तेथे जिथे आपण बै बैलांची जिथे पूजा मांडलेली आहे तेथे आपल्या देवघराच्या समोरच आपल्याला ही आरती ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण पूजा ही केली जाते. आणि ही जी पूजा आहे ही तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर जरी तुम्ही मांडली तरी चालेल किंवा तुम्हाला जिथं शक्य आहे तुमच्या घरामध्ये तिथे जरी मांडली तरी चालेल. फक्त दक्षिण दिशेला ही पूजा मांडायची नाही, एवढं मात्र काळजी घ्या. तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी जरी पूजा मांडलीत आणि सकाळी पूजा मांडली, सकाळी पोळीचा नैवेद्य करणं शक्य नाही तर तुम्ही फक्त खोबरं आणि गुळाचा जरी प्रसाद ठेवला तरी चालेल किंवा दूध आणि साखरेचा जरी प्रसाद ठेवला तरीही चालेल. एखादं फळ प्रसाद म्हणून जरी ठेवलं तरीही चालेल किंवा सकाळी जर पोळीचा नैवेद्य केला असेल तर तो जरी ठेवला तरीही चालेल. आणि सायंकाळी मात्र षोडोपचारपणे तुम्ही पूजा करून हे याचा पोळीचा नैवेद्य किंवा कोणताही गोडाचा नैवेद्य तुम्ही या बैलांना वगैरे दाखवू शकता. शक्यतो पोळीच्या नैवेद्याला महत्त्व आहे, कारण पुरणपोळीचा नैवेद्य हा ह्या अमावस्येला केला जातो. असं म्हटलं जातं की हे आहे बैल पोळा आहे, पोळा म्हणल्याच्या नंतरनं पोळीचा नैवेद्य अशी एक प्रथा आमच्याकडं आहे. तुमच्याकडं कोणती आहे ते नक्की सांगा. तर निश्चित अशा पद्धतीने स सर्व पूजा केली जाते. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी काय केलं जातं, जे काही आपण दिवे बनवलेले आहेत ते वाहत्या पाण्यात जरी सोडून दिले तरी चालतात किंवा जे आपल्याकडं गाई वगैरे असतील तर त्यांना जरी चारले, वाती काढायच्या, त्यातल्या कापसाच्या वाती काढायच्या आणि फक्त पिठाचे कणकेचे दिवे हे जरी तुम्ही चारले तरी चालेल. काही ठिकाणी हे जे दिवे आहेत ते उकडून घेऊन नंतर न पेटवले जातात. काही ठिकाणी डायरेक्ट कणकेचे जे दिवे केले जातात घट्ट पीठ मळून आणि डायरेक्ट पेटवले जातात. फक्त त्यातून वाती काढायच्या आणि गुरांना जरी चारलं तरी चालेल किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तरीही चालेल. जे गहू किंवा तांदूळ तुम्ही बैलांच्या खाली टाकलेले आहे किंवा बैलांच्या पुढे टाकलेले, काही ठिकाणी बैलांच्या पुढं एक रांग म्हणजे जसं त्यांना खायला ठेवले असं केलं जातं. तर आमच्याकडं वेगळी पद्धत आहे. तुम्हाला जे शक्य आहे, तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने जरी केलं तरीही चालेल. तर ते जे गहू किंवा तांदूळ आहे ते काढायचे आणि तुमच्या टेरेसवरती किंवा अंगणामध्ये पक्षी निश्चित येतात. जरी पाऊस आहे पक्षी नाही येत तर जेव्हा पक्षी येतील तेव्हा थोडे थोडे दाणे ते टाकायचे आहेत. आणि आता काय राहिलं बैल, तर ते बैल पहा काही ठिकाणी काय केलं जातं तर विसर्जित करायचे असतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं विसर्जित करायचे असतात. पाणी घ्या एखाद्या टपामध्ये आणि त्यामध्ये जर तुम्ही हे बैल जे आहे ते विसर्जित जरी केले तरी चालेल. आणि उरलेली नंतरची जी बैलांची जी माती आहे ती माती तुम्ही कुंडीमध्ये वगैरे किंवा झाडांना वगैरे जरी टाकले तरी चालेल. किंवा तुमचं गार्डन असेल, कुंड्या असतील तर कुंड्यांमध्ये जर तुम्ही हे बैल ठेवून दिले आणि रोज जर पाणी घालत राहिले तरीही त्या बैलांचं विसर्जन होतं, काही हरकत नाही. असं केलं जातं. काही ठिकाणी काय केलं जातं ते बैल तसेच ठेवले जातात, लहान मुलांना वगैरे खेळायला वगैरे दिले जातात. म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने करा. माझं फक्त काम होतं की तुम्हाला सांगायचं की अशा पद्धतीने पिठोरी अमावस्येची पूजा करायची आहे आणि पिठोरी अमावस्येची पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पहा, चौसष्ट योगिनी मातेचं मंदिर बहुतेक ठिकाणी आहे, बहुतेक ठिकाणी नाही, पण प्रत्येकाकडंच ते चौ चौसष्ट योगिनी मातेचं मंदिर असेल असंही आपण म्हणू शकत नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की चौसष्ट योगिनी मातेचं गुगलवरती जर तुम्ही टाकलं चौसष्ट योगिनी माता, ते एक चित्र येऊन जाईल. तर ती एक प्रिंट काढून आणायची, पाच हजार रुपयाला प्रिंट भेटते, white print sorry white print आणली तरीही चालेल. ही जी आपण पूजा मांडलेली आहे त्या पूजेच्या पाठीमागं तुम्ही भिंतीला जरी चिपकून दिलं तरी चालेल, किंवा एखादी पाटी किंवा रायटिंग पॅड वगैरे घ्या, त्याला जरी चिटकवलं नाही म्हणून तरी चालेल, जेणेकरून ते पडू नये. अशा पद्धतीने तुम्हाला भिंतीला बैलांच्या पाठीमागं बॅक साईडला ठेवायचं आहे. आणि ह्यासुद्धा चौसष्ट योगिनी मातेला हळदी कुंकू, त्याचप्रमाणे धूपदीप दाखवून, अक्षदा वाहून, फुल वाहून यासुद्धा चौ चौसष्ट योगिनी मातेची आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करून आपल्याला या मातेला काय करायचं आहे, प्रार्थनासुद्धा करायची आहे की माझ्या घरामध्ये अशीच म्हणजे नाही का म्हणजे माझ्या घरामध्ये पुत्र पौत्र नांदू दे, माझ्या घरामध्ये कोणती इडापिडा येऊन देऊ नको, प्रत्येक गोष्टीतून माझ्या घराचं, माझ्या मुलांचं, माझ्या पतीचं रक्षण कर, माझ्या पतीला, माझ्या घराला उदंड आयुष्य लाभू दे, दीर्घायुष्य लाभू दे माझ्या मुलांना, अशी तुम्हाला सुद्धा एक प्रार्थना करायची आहे. तर पहा, आणि दिव्याला सुद्धा, दिव्याची सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी पूजा करायची आहे. दिव्याला सुद्धा ज्यावेळेस तुम्ही दिवा प्रज्वलित कराल तर दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर ना दिव्याला सुद्धा हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना अक्षता थोड्याशा अर्पण करायच्या आणि एक फूल तुम्हाला दिव्याला सुद्धा अर्पण करायचं आहे. ते सांगायचं राहून गेलं होतं म्हणून आत्ता सांगितलं. तर दिवा हा जमिनीवरती ठेवायचा नाही, एखाद्या प्लेटमध्ये जरी दिवा ठेवला तुम्ही तरी चालेल, किंवा जी तुम्ही पूजा मांडलेली आहे त्यावरती पाट्यावरती चौरंगावरती जे आसन ठेवलेलं आहे त्या आसनावरती जरी तुम्ही दिवा ठेवलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्याचप्रमाणे पहा, आघाड्याचं जर तुम्हाला पान भेटलं तर आघाड्याचं पान सिटीमध्ये भेटणं अशक्य आहे, पण जिथे तुम्हाला गावाकडे जर असेल आघाड्याचं पान भेटलं तर अतिशय उत्तम. तर हे आघाड्याच्या पानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. एक एक आघाड्याचं पान प्रत्येक बैलाच्या पुढे तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्या आघाड्याच्या पानाला, फुलाला खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते अर्पण करू शकता. आता मला तर शक्य नाही ते भेटणं, पण तुम्हाला जर भेटलं तर निश्चित अर्पण करा. पहा, भोळ्या मनाने कोणती जरी पूजा केली, विधी केला तरीही ती भगवंतापर्यंत पोहोचते. फक्त मनामध्ये पॉझिटिव्ह भाव असणं तितकंच गरजेचं आहे. फक्त आता तुम्हाला नंतर ना ही सगळी पूजा विधी वगैरे मांडून झालं, चौसष्ट योगिनीच्या फोटोची पूजा अर्चना करून झाली, तर तुम्हाला नंतर पुन्हा हात जोडून एक प्रार्थना करायची आहे की माझ्या घराला उत्तम आरोग्य, सुख, समाधान, शांतता लाभू दे, माझ्या घरामध्ये धन दौलत, ऐश्वर, समाधान नांदू दे, ही तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे प्रार्थना करून झाल्याच्या नंतर काही नाही, अशा पद्धतीनेच पूजा करायची आहे. जो नैवेद्य तुम्ही ठेवलेला आहे, आता आपण स्वामी केंद्रामध्ये आपण ऐकतो, आपण सगळे स्वामी सेवेकरी आहे की आपण काय करतो, आपण जे आपल्याला जेवायला ताट घेतो ते ताट परिपूर्ण असं भरून स्वामीच्या पुढं ठेवतो किंवा आपण जी कोणती पूजा मांडतो तर त्या पूजेच्या समोर ठेवतो आणि नंतर ना तेच ताट आपण सर्वांनी मिळून जेवायला घेतो. तर असंही केलं तरी चालेल किंवा तुम्ही जर नसेल मानत तर तुम्ही फक्त एक नैवेद्य करून ठेवला तर तो नैवेद्य तुम्ही उचलून दुसऱ्या दिवशी उचलून तुम्ही गाईला वगैरे चारला तरी चालेल किंवा पक्ष्यांना जरी ठेवलात तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त तो नैवेद्य जो आहे तो पायंदळी येऊ देऊ नका, एवढंच काम तुम्हाला करायचं आहे. त्याच प्रकारे जर सांगायचं म्हटलं तर आजच्या दिवशी स्ना दानाला सुद्धा खूप महत्त्व सॉरी दानाला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे. तुम्हाला होता होईल तितकं तुम्ही या दिवशी दान करू शकता. पहा, तुम्ही फळं दान करू शकता, तुम्ही डाळी दान करू शकता, त्याचप्रमाणे तुम्ही कपडे दान करू शकता. जे तुम्हाला शक्य आहे दान करणं ते तुम्ही दान करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.